जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास शिवसैनिक रस्त्यावरून कारवाई करणार, नगरसेवक राहुल हिवराळे यांचा महानगरपालिकेला इशारा. अंबड रोडवर एका लहान मुलीला कुत्र्यानं चावा घेतल्यानं त्या मुलीच्या मृत्यू प्रकरणी शिवसैनिक आक्रमक. जालना शहरातील अंबड रोडवर मोकाट कुत्र्यानं एका मुलीला चावा घेतल्यानं त्या मुलीचा मृत्यू झालाय. अशा घटना शहरात वारंवार घडत आहेत. मोकाट कुत्र्यांचं लसीकरण करून चालणार नाही, तर या कुत्र्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, नसता शिवसैनिक रस्त्यावर उतरून कारवाई करणार असल्याचा इशारा नगरसेवक राहुल हिवराळे यांनी महानगरपालिकेला दिला आहे.
दादा, आज काय निषेध म- मोर्चा काढला?
सर्वप्रथम माझा परिचय देतो. मी ॲडव्होकेट राहुल हिवराळे, आशीर्वाद नगर, राजर्षी शाहूनगर या भागाचे मी रहिवासी आहे. आणि आमच्या भागामध्ये मागच्या आठवड्यात काही कुत्र्याचा जमाव जमला आणि त्या कुत्र्याच्या जमावाने एक लहान चिमुकल्या तीन वर्षाच्या मुलीचा बळी घेतला. मागच्या एक महिन्यापूर्वी आम्ही जालना नगरपालिकेचे प्रशासक यांना या संदर्भात निवेदन सुद्धा दिलं होतं की मोकाट कुत्र्याकडनं कुठेतरी आवर घाला. मागच्या तीन चार महिन्यापूर्वी अशीच घटना गांधीनगर या भागात सुद्धा घडली. त्या ठिकाणी एका लहान मुलीचा अशाच दुर्दैवी अंत झाला. अतिशय शोकाकुल परिस्थिती या भागामध्ये निर्माण झालेली आहे आणि अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. या घटनेचा आम्ही सर्व शिवसैनिक आणि या ठिकाणी सर्व या समाज बांधवामधले या ठिकाणचे सगळे रहिवासी सगळे मिळून आम्ही या घटनेचा तीव्र असा निषेध करतो. आणि या ठिकाणी आवर्जून असं सांगतो, या जालना नगरपालिकेचे आयुक्त असेल, जालना नगरपालिकेचं प्रशासन ज्यांच्या ताब्यात असेल, जिल्हाधिकारी मॅडम असेल, यांना आम्ही आवाहन करतो आणि जे प्राणी मित्र आहेत प्राणी मित्राला बी आम्ही आवाहन करतो की नुसतं लसीकरण करून चालणार नाही. लसीकरण करून ते मोकाट कुत्रे परत आपल्याकडे येतील आणि परत अशा दुर्दैवी घटना या शहरामध्ये वारंवार घडतील. खऱ्या अर्थाने याला जर आळा घालायचा असेल तर या कुत्र्यांचा बंदोबस्त काय आमचा करावा लागेल, यांच्यासाठी आपल्याला एक वेगळं असं काहीतरी इमारत बांधून त्या ठिकाणी यांचा कोंडवाडा तयार करावा लागेल आणि यांचं स्थलांतर या भागातून झालंच पाहिजे, तरच या दुर्दैवी घटना या भागापासून वाचू शकतात आणि येणाऱ्या काळामध्ये अशा गोष्टी घडणार नाही. आणि मी या ठिकाणी आपला आवर्जून सांगतो, जर प्रशासनाने याचा जाब याचा जाब आम्ही प्रशासनाला विचारतो, प्रशासनाने याच्यावर जर कारवाई केली नाही तर आमचा शिवसैनिक हे स्वतः कारवाई करेल, याला जबाबदार परत हे प्रशासन राहील, असं मी आवर्जून तुम्हाला एक शिवसैनिक म्हणून या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.